नमस्कार, मी दत्ता कानवटे. आपल्याला माहिती आहे की 30 सप्टेंबर 1993 रोजी killari परिसरामध्ये प्रचंड मोठा भूकंप झाला होता. या भूकंपामध्ये तब्बल 8,000 लोक मृत्युमुखी पडले होते, 15,000 लोक जखमी झाले होते. जवळपास 52 गावांमध्ये 30,000 घरांचं नुकसान झालं होतं, तर 16,000 जनावरांचा सुद्धा मृत्यू झाला होता. आज या भूकंपाला 33 वर्ष पूर्ण झालेत. मात्र 33 वर्षानंतर ज्या ठिकाणी भूकंप झाला होता त्या गावांची कशी परिस्थिती आहे पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. मी सध्या killari परिसरातल्या माडज नावाच्या गावामध्ये आहे. हे गावसुद्धा पूर्णपणे उद्ध्वस्त झालं होतं. आपण मी सुरुवातीला दाखवतो की ह्या गावामध्ये प्रवेश करण्याची ही कमान आहे, ज्या कमानीमधून त्यावेळेला या सगळ्या गावामध्ये येण्या जाण्याचा हा रस्ता होता. आणि हा सगळा आपण रस्ता जर या ठिकाणी बघितलं तर या सगळ्या परिसरातल्या रस्त्यावरती सगळीकडे लहान मुलांची चहलपहल असायची. मात्र आता हे गाव जे आहे ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आपण बघू शकताय की इकडे हे सगळे वाडे होते पूर्वीचे, हे घरं, हे इकडं घर बघू शकता, हे घरं, या सगळ्या घरांमध्ये आता मोठमोठी बाबळींची झाडं वापलेली आहेत आणि इथले सगळे लोक जे आहेत ते दुसरीकडे घरं बांधून त्या ठिकाणी राहायला गेलेली आहेत. इतका प्रचंड आणि भीषण भूकंप होता की या माडज गावामधले सगळेच्या सगळे लोक जे आहे ते मृत्युमुखी एकही व्यक्ती या माडज गावामधला मृत्युमुखी पडला नव्हता. मात्र सगळ्याच्या सगळ्या लोकांना हे गाव सोडून जे आहे ते दुसरीकडं जावं लागलेलं आहे. इथं हे आपण हेमाडपंथी मंदिर बघू शकता. संपूर्ण गावाचं नुकसान झालं, मात्र हेमाडपंथी मंदिर जे आहे ते या ठिकाणी मजबूत अवस्थेमध्ये असल्याचं सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. पण हे जे उद्ध्वस्त झालेलं गाव होतं ते आपण इकडं पुन्हा पाहणार आहोत. आता हे समोर बघा, हे मोठे मोठे वाडे होते त्या पूर्वीच्या काळातले. मात्र हे सगळे वाडे जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशा पद्धतीचे हे वाडे सध्या खंडर झालेले सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. दुसऱ्या बाजूला जरा बघितलं आपण तर या गावामध्ये प्रवेश केल्याच्यानंतर या गावाची ही थोडीशी छोटी बाजारपेठसुद्धा होती. इकडं बघू शकता की ही दुकानं अशा पद्धतीची जी आहे ते या ठिकाणी दिसत आहेत आणि हे सुद्धा सगळी दुकानं जी आहेत ते पूर्णपणे या भूकंपामध्ये पडलेले आहेत. समोर हे पडलेले पत्रे जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. अजून काही लोक या ठिकाणी कुठे कुठे ज्यांची घरं सुस्थितीत होती ते लोक राहायला या ठिकाणी पाहायला मिळतात. इकडल्या बाजूला हे आपण एक दोन मजली घर बघू शकता. खालच्या बाजूला हे दुकान होतं आणि वरती राहण्याची व्यवस्था होती. मात्र ह्याचसुद्धा घराची killariच्या भूकंपामध्ये पडझड झाली होती. इकडल्या बाजूला सुद्धा हे दोन मजली घर असावं, मात्र आता एक मजली दिसतं आणि हे वापरामध्ये आहे. मात्र यासुद्धा घराचं मोठं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या गावातले गावकरीसुद्धा आपल्यासोबत आहेत. हे पण पडलं होतं का भूकंपात?
हां, हे साईडचे ते पडले ते.
बरं, किती वय होतं तुमचं भूकंप झाला तेव्हा?
तेव्हा बघा की मी कॉलेजला होतो 12वीला.
12वीला होते. राहायला कुठं होते? इथंच का?
इथंच होतो.
बरं, कसं कसं झालं होतं त्यावेळेला, काय जाणवलं?
ते आम्ही गणपतीचे हे केले मिरवणूक वगैरे संपल्यावर असंच येऊन झोपलो होतो आम्ही. तर 4 वाजता अचानक एकदम धडधड, लोक घाबरले. हे पंचकट्टा आहे जुना आणि इथंच ग्रामपंचायत आणि सोसायटी हे होतं आणि लोक बी तर भरपूर होते त्यावेळेस.
बर.
काही घाबरले, काही जण करंटच उतरले म्हणले. आणि एकदम इकडं तर ह्या साईडला बघितल्यावर धुराळाच दिसला फक्त पांढरा.
म्हणजे घरं पडले होते.
पडलो ते आणि मातीत पांढऱ्या मातीवर असल्यामुळे पूर्ण हे झालं होतं.
तुमच्या गावात काही लोक काही मेले होते जवळपास?
नाही नाही नाही, त्यावेळेस कोणाचीच हानी झाली नाही.
जखमी?
जखमी थोडे बहुत एक जण, एक दोघ जण असं म्हातारे.
म्हणजे तुमच्या गावातल्या कुण्याच माणसाला काहीच झालं नाही?
काही झालं नाही. नंतर एक दोन वारले त्यावेळेस पुन्हा.
हम्म, हम्म, हम्म. जखमी झालेले.
हां.
हम्म, हम्म, हम्म.
पण त्यावेळेस ॲक्च्युली कुठलेच वारले नाहीत असं झालं.
बर बर बर
आणि परगावला पण गेलेले आमच्या गावातले, ते प्रेमनाथ महाराजाची कृपा झाली ते, त्याच्यामुळं ते कुठलंच वारलं नाही मार. त्यांचे घरबार उद्ध्वस्त झाले पूर्ण. पण हे जे गेलेले हा, पण हे जे गेलेले तेच वाचले पूर्ण.
सगळे घरं पडले हा. वाचले.
आमच्या गावचे जे गेलेले.
गेले होते.
हा.
बरं, दुसरं असं की तुमचं गाव सगळंच पडलं होतं का?
नाही, पूर्ण काय तेवढे जास्त हे नव्हते, उगं थोडे थोडे.
म्हणजे हे पडलेलंच आहे ना त्यावेळेस?
नाही, त्यावेळेस नाही, नंतर जास्त पडले.
नंतर जास्त पडले.
हा, म्हणजे त्यावेळेस खिळखिळ त्यावेळेस उगा थोडं, हा, चिरा ते पडले होते.
त्यावेळेला किती पडलं होतं? खिळखिळे झाले होते. बरं. पण लोक इथं राहिले नाहीत, नंतर बाहेर निघून हम्म, हम्म.
हा, नंतर बाहेर निघून गेले. आम्ही पण शेतात होतो बरेच दिवस.
बरं, आता इथं राहायला आले का?
नंतर आणि राहायला आलो इकडं.
बरं बरं. तर हे बघू शकता आपण की हे पुन्हा एकदा एक आपल्याला हे घर दाखवतो. हां, इथं बँक होती खाली समोर, ओके. आणि इथं जर आपण बघितलं तर खाली इथं लादणीसुद्धा आहे, एक तळघर आहे, तळघर होतं. हां हां. तर इकडं हे बघा, आणखीन एक हे दोन मजल्याचं घर आहे. आता ह्या भीतीमुळं खाली बँक,
आणि वरी ह्याचं होतं MSCBचं.
MSCBचं ऑफिस, म्हणजे ही कमर्शियल बिल्डिंग होती. बरं, ही सुद्धा बिल्डिंग बंद पडली आहे. ह्या गावामधला हा पूर्वीचा एक छोटासा महादेवाची पिंड असलेला देव्हारा होता. आता हे घर कसं पूर्णपणे उद्ध्वस्त झालं हे सुद्धा मी आपल्याला इकडे दाखवतो. ह्या घरामध्ये जायला हे साधारण दोन मजल्याचं घर होतं, मात्र या ठिकाणी MSCBचं ऑफिस, खाली बँक वगैरे होती सांगितलं जातं. मात्र इथून सुद्धा हे राहायला वापरलं जात नाही. आणि इकडं बघा, हे पुन्हा एकदा हे पाठीमागचा जो वाडा आहे तो सुद्धा वाडा पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्याच पाहायला मिळते. या घरात आपण जाऊन बघण्याचा प्रयत्न करूयात. हे छोटीशी चिंचोळी रस्ता वाट होता आणि हे पहा, इथं हे MSCBचं ऑफिस आणि हे होतं. आता पुन्हा आपण वर जाऊयात थोडंसं. अशा जुन्या घरांमध्ये साप वगैरे असण्याचा धोका जो आहे तो सुद्धा मोठ्या प्रमाणात असतो, त्यामुळे सावध चालावं लागतं. खूप सुंदर त्यावेळचं बांधकाम असलेलं हे घर होतं, मात्र उद्ध्वस्त झालेलं आहे. वरून हे पडलेलं गाव जे आहे ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण गाव आता खंडहर झालेलं आहे, गावात कोणी राहत नाही. काही लोक मोजके या ठिकाणी राहतात आणि हे जुने घरं जे आहेत ते पार्ट्यांचा अड्डा झालेले आहेत. इकडे हे सगळे दारूंच्या बाटल्या वगैरे ज्या आहेत त्या इथं आपल्याला पाहायला मिळतात. बाहेरून एकदा आपण हे गाव बघूयात. हे पहा, अशा पद्धतीचं पूर्ण जे गाव आहे ते उद्ध्वस्त झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. काही ठिकाणी लोक राहत आहेत, मात्र पूर्ण गाव इकडं जर बघितलं तर मोठे मोठे सुंदर सुंदर वाडे होते, ते खिळखिळे झाले आणि लोक दुसरीकडे राहायला गेले आणि त्यानंतर या गावाचं प्रचंड मोठं नुकसान झालं. हे गाव आता खंडहर बनलेलं आहे. दत्ता कानवटे, लातूर.